तुम्हाला कोणाचं चांगलं करता आलं नाही तर करू नका, पण वाईट तरी करू नका. जे कमीत कमी कसं असावं त्याचं सगळं सांगितलं, कमीत कमी चांगल्या. आणि आपण नेहमी सांगायचे की जास्त वाईटाकडून कमी वाईटाकडे आणि कमी चांगल्याकडून जास्त चांगल्याकडे जाण्याची माणसाची प्रवृत्ती असते, ते सगळं या पदामध्ये सांगितलं. आता त्यांना शिधा वगैरे सगळं त्यांना दिला, स्वयंपाक त्यांचा तयार झाला आणि हे दोघंच नवरा बायको दिसायले सारखे त्यांना. तर ते म्हणाले की आम्ही आलो त्यावेळेला तुमचा मुलगा होता, तो कुठे गेला आहे? तर ती ही बाई सांगते की माझा मुलगा ना, अहो त्याच्या आजोबाचा निरोप आला, आजोबाचा निरोप आला की आजोबाच्याकडे गेला निघून. अरे आम्ही आले सगळ्याला केवढा आनंद झाला तर म्हणाले हो, पण तिथे आजोबा आणि आजी लाड करतात ना, मग लहान मुलांना काय त्याचंच प्रेम, त्यामुळे ते तिकडे गेले. आता ह्यांचं जेवण बिवण झालं, सगळं झालं.